खरं तर ही प्रत्यक्ष घडलेली घटना आहे. म्हणजे जातीवादातून मराठा भगिनीला म्हणजे किती सतवलं जातं. म्हणजे एकतर दलित मराठा हा विवाह, त्याला विरोध, त्याच्यानंतर तिला मूल होत नाही, वांजोटी वांजोटी म्हणून तिला सतत सतवलं जातं. आणि पुन्हा एकदा ती बौद्ध मुलाकडून, माणसाकडून गर्भवती राहते. म्हणजे पहिल्यांदा तिला इतका आनंद होतो की मी आई बनू शकते. आयुष्यभर तिला छळलेलं की वांझोटी वांझोटी वांझोटी. आणि जेव्हा तिला कळतं की आता मी आई होणार, ती आनंदित होते. तिला वाटतं हे सुख मला मिळणार आहे. पण घरचे पुन्हा जातीयवादातून ते सुख हिरावून घेतात आणि कायमस्वरूपी तिला वांझोटी करतात. हा विषय आहे. बामणाचं जर सांगितलं ना, आता बायकोचं आणि नवऱ्याचं भांडण झालं ना बामणाच्या मध्ये, तर ती अगं कुठे गेली तीस तू, हा शोभतं का तुला असं? आणि आपलं कुठे गेले ते तू, हे जे आहे ना, हे बहुजनांचं याच्यात एक फरक आहे. ते मनमोकळे आहेत, मग त्यांच्या मनात विष पाप नसतं. बहुजन मराठ्यापासून सगळे हे प्रेमळ लोक आहेत, भोळे लोक आहेत. आणि म्हणून यांना या गाढवांनी, कपटी लोकांनी फसवलेलं आहे, अडाणी ठेवलं. आणि म्हणून इतके वर्ष ते त्यांचे गुलामी सोबत घेत गेले आणि आताही तीच गुलामी सोबत घेतात. म्हणजे स्वतःला हिंदू समजतात, क्षत्रिय कुलावंत समजतात ना, ते अत्यंत महामूर्ख आहेत. त्यांनी विचार करायला पाहिजे की तुम्ही शिवरायांचे अनुयायी आहात का पेशव्यांचे गुलाम आहात. ते त्यांनी
And please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपला जो आजचा विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. करू की सरू, त्याच्यानंतर सल्यूट टू हेमंत करकरे, त्यानंतर पैगाम, असे अनेक नामांकित चित्रपट जे चळवळीला अतिशय मौलिक चित्रपट आहे, मोलाचे चित्रपट आहेत, अशा चित्रपटाच्या विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहेत माननीय भीमपुत्र टेक्ससजी गायकवाड. जय भीम आपल्या सम्यक क्रांती चॅनलमध्ये.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय संविधान.
क्या बात आहे. तर आजचा जो विषय आहे तो आपण मागे बघत आहात, जो आपल्या मागे चित्र दिसतंय ते म्हणजे बांझ हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होतोय. आणि हा चित्रपट जरी हिंदीमध्ये असला तरी महाराष्ट्राच्या प्रेक्षकासाठी आणि संपूर्ण देशासाठी खूप महत्त्वाचा पिक्चर आहे. बांझ हा विषय अतिशय वेगळा आहे, जो आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या या भूमीमध्ये जे काही महिलांसोबत घडत असतं त्या त्या महत्त्वाच्या विषयाला धरून हा चित्रपट आहे. आपण चित्रपट पाहिल्यानंतर त्याची पूर्ण स्टोरी वगैरे तर समजूनच जाताल, कारण आत्ता स्टोरी रिव्हील करण्यात म्हणजे तसं काय मजा नाही आहे. परंतु या चित्रपटाबद्दल बाबतीत चर्चा करणं अतिशय आवश्यक आहे, कारण चळवळीच्या बाबतीत फार कमी चित्रपट येतात. जे काही चित्रपट येतात ते सगळे मारधाडवाले असतात, कमर्शियल असतात, बिकाऊ चित्रपट असतात. आणि हे दादा जे चित्रपट काढतात ते अतिशय चळवळीला समग्र असे चित्रपट असतात. दादा, काय सांगाल या चित्रपटाबद्दल? कसं सुचलं की महिलांचे जे विषय आहेत ते लोकांपर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे, त्या दृष्टिकोनातून तुम्ही हे पाऊल उचललेलं आहे. काय सांगाल या चित्रपटाबद्दल आणि कशा प्रकारे हा चित्रपट निर्मित होतोय आणि कधी येतोय हा चित्रपट?
खरं तर ही प्रत्यक्ष घडलेली घटना आहे. म्हणजे जातीवादातून मराठा भगिनीला म्हणजे किती सतवलं जातं. म्हणजे एकतर दलित मराठा हा विवाह, त्याला विरोध, त्याच्यानंतर तिला मूल होत नाही, वांजोटी वांजोटी म्हणून तिला सतत सतवलं जातं. आणि पुन्हा एकदा ती बौद्ध मुलाकडून, माणसाकडून गर्भवती राहते. म्हणजे पहिल्यांदा तिला इतका आनंद होतो की मी आई बनू शकते. आयुष्यभर तिला छळलेलं की वांझोटी वांझोटी वांझोटी. आणि जेव्हा तिला कळतं की आता मी आई होणार, ती आनंदित होते. तिला वाटतं हे सुख मला मिळणार आहे. पण घरचे पुन्हा जातीयवादातून ते सुख हिरावून घेतात आणि कायमस्वरूपी तिला वांझोटी करतात. हा विषय आहे. यामध्ये दलित मराठा हा विषय आहेच, पण जे मराठा आता जागृत आहेत, जे प्रगतीपथावर आहेत, जे शिवबा फुले आंबेडकरांना मानणारे आहेत, असे मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड यांचं याच्यात कौतुक केलेलं आहे की त्यांच्या कार्याचा वारंवार उल्लेख केलेला आहे, उदो उदो केलेला आहे. आणि प्रत्येकजण भेटताना जय जिजाऊ म्हणतो. हे यातलं वैशिष्ट्य आहे. म्हणजे आतापर्यंत म्हणजे मी करू का सरूमध्ये सुद्धा हेच केलेलं आहे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. आता नंतर बाकीचे लोक क्लेम करायला लागले, पण पहिला मी हे करणार म्हणजे 2005 साली.
बरोबर.
आणि तुरुंग देश मी बनवला तोही अशाच पद्धतीचा होता. करू का सरू म्हणजे पहिला ब्राह्मणवादाविरोधीचा पहिला चित्रपट होता तो. तुरुंग देश म्हणजे फाशीपालच्या जीवनावर म्हणजे प्रकाश टाकणारा होता. त्यांना अजूनही म्हणजे नागरिक म्हणून त्यांना जगता येत नाही, हा तो विषय घेतला होता. आणि पैगाम तर खैरलांजी हत्याकांडावर घेतला होता.
बरोबर.
आणि सॅल्यूट टू हेमंत करकरे, हा विषय म्हणजे म्हणजे एक ब्राह्मण अधिकारी तो देशभक्तीने पछाडलेला आणि जरी ब्राह्मण असले आणि ब्राह्मणासमोर ब्राह्मण आरोपी असले RSS आणि BJPचे, त्यांना कठोरपणे हँडल करणारा असा हेमंत करकरे आम्ही त्यामध्ये दाखवला. आणि आता हे हेमंत करकरे जवळजवळ जगभर फिरत आहे, त्यांनी अनेक लोकांनी त्याच्यामध्ये तो आपल्या इकडे लोड केलेला आहे. आणि त्यातले एक डॉक्टर संग्राम पाटील जे आहेत त्यांनी त्याच्यावर लक्ष केंद्रित केल्यामुळे अनेक लोकांकडे तो गेलेला आहे. तर आणि हा सुद्धा विषय जो आहे तो खरं महिलांच्या म्हणजे दुःखावर हा आम्ही निर्माण केलेला आहे. म्हणजे त्यांना किती भोगावं लागतं, म्हणजे आई वडील असू द्या, ती सुद्धा म्हणजे वांजुटी म्हणून हिला किती त्रास देतात किंवा जातीतून तिला किती सतवतात, छळतात, हे त्यामध्ये दिलेलं आहे. आणि कमीत कमी आता तरी अशा पद्धतीने छळ होऊ नये या महिलांचा, म्हणून त्यांचं दुःख लोकांसमोर आम्ही मांडलेलं आहे.
तर आता आपण खरं तर 2025 मध्ये आहोत आणि आत्ताचं जे काय आत्ताची जी व्यवस्था आहे ती असं सांगते की आपण खूप पुढे गेलेलो आहे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून किंवा भारत हा प्रगतशील देश आहे असं म्हटलं जातं, महासत्ता होणार आहे असं म्हटलं जातं. तर ह्या सगळ्या मग काय वल्गना आहेत का? अजून पण जातीवाद आहे का? आणि त्यासाठी तुम्हाला असे चित्रपट काढावे लागतात, म्हणजे कुठेतरी जातीवाद किंवा अंधश्रद्धा अजून आहेच का?
प्रश्न आहेत. आणि हे फक्त सोंग हे बोलणं आहे की प्रगती प्रगती, आता काय प्रगती ते म्हणजे मोदींना जाऊन विचारलं पाहिजे प्रगती काय झाली रे? 4 उद्योगपतींची प्रगती म्हणजे का भारत देशाची प्रगती का?
बरोबर
अजूनही किती लोक उपाशी तापाशी आहेत. तूच म्हणतोस ना की 85% लोकांना आम्ही राशन देतो, म्हणजे तू कबूल करतोस की 85% जनता ही भिकारी आहे. तुला लाज वाटायला पाहिजे. आणि म्हणतो की आमचं कसं प्रगती चालली, असं झालंय. आणि सामाजिक वर जे आहे हे ब्राह्मणवादाने इतकं पछाडलेलं आहे, त्यातून त्यात म्हणजे OBC बांधव जे आहेत, मराठापासून सगळे OBC बांधव, ते ब्राह्मण दास झाल्यामुळे, ब्राह्मणांचे गुलाम झाल्यामुळे वैचारिकदृष्ट्या ते त्यांच्या नादाने जातीवाद म्हणजे टिकून धरतात. आणि आता पहा म्हणजे वृत्त अभिमान बाळगतात आम्ही हिंदू आहोत. मराठ्यापासून काय मूर्ख लोक गाड्यावर हिंदू लिहितात, क्षत्रिय कुलवंतास. अरे काय क्षत्रिय कुलवंतास? स्वतः या बामणाने शिवाजी महाराजांना शूद्र म्हटलेलं आहे.
बरोबर.
आणि प्रत्येक मराठ्याची माळे, धनगर, तेली, तांबोळी, महार, मांग, चांभार यांची जी पत्रिका बनली जाते त्या पत्रिकेमध्ये त्यांचा वर्ण शूद्र लिहिला जातो आणि गण राक्षस गण लिहिला जातो. ब्राह्मणाचा वर्ण ब्राह्मण आणि गण देवगण लिहिला जातो. त्या गाढवांना एवढं कळत नाही तुम्हाला त्यात काय किंमत आहे?
मराठ्याचं काही कुठं विधी होता का हिंदू असल्याचा? महार मांगाचा किंवा अजून धनगराचा विधी होतो का ते हिंदू असल्याचा? हा काय गाढवपणा आहे. आणि शिवाजी महाराजांना जिथे शूद्र म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांना मानणारे नाहीत, तुम्ही पेशव्यांचे गुलाम आहात.
बरोबर.
पेशव्यांनी शिवाजी महाराजांना त्रास दिला आणि ते पेशवाई स्थापन केली. पेशवे म्हणजे ब्राह्मणांनी. आता परवा फडणवीस म्हणाले की ते जे आहे म्हणजे कोकणचं ब्राह्मण, त्याला त्यांनी एक वेगळा तो शब्द आहे, म्हणजे 3% ते लोक प्रत्येक ह्याच्यामध्ये असतात आणि त्यांच्यामुळे सगळं दुधामध्ये साखर. अरे उलट चितपावन, तो म्हण चितपावन, या चितपावन ब्राह्मणांनी बहुजनांच्या दुधामध्ये साखरेऐवजी विष पेरलेलं आहे, म्हणून तर शिवाजी महाराजांना शूद्र म्हणून हिनवलं, त्यांना राज्याभिषेक नाकारला, त्यांना विष पाजलं, त्यांची हत्या केली. संभाजीराजांना ह्यांनीच पकडून दिलं. संभाजीराजांना औरंगजेबाकडून सगळ्या त्याच्या औरंगजेबाच्या दरबारात कायदे पंडित कोण होता? ब्राह्मणच होता आणि तो मनुस्मृतीनुसार शिक्षा द्यायचा. म्हणून संभाजी राजांना मनुस्मृतीनुसार शिक्षा देणारे हे ते इतके नालायक आणि तुम्ही आता त्यांच्याच कच्छपी लागताय, त्यांचे गुलाम म्हणून आपण हिंदू हिंदू म्हणतो.
बरोबर.
म्हणजे शिवाजी महाराज हिंदू नव्हते ना, कुठल्या अँगलने शिवाजी महाराज हिंदू होते? मी नेहमी असं सांगत असतो की शिवाजी महाराजांनी हिंदू धर्माच्या 4 अटी ठोकरलेल्या आहेत. हिंदू धर्माच्या 4 अटी अशा आहेत. पहिली अट आहे स्त्रीला शूद्र समजणं.
बरोबर.
म्हणजे ब्राह्मण बाई जरी स्वतःला ब्राह्मण म्हणत असेल ती ब्राह्मण नाही, ती शूद्र आहे, तिला एवढी अक्कल नाही. तिने जर काही विचार केला तर ती हिंदू धर्मामध्ये ती शूद्र आहे, ब्राह्मण नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीला शूद्र समजणं, तिला म्हणजे रिस्पेक्ट नाकारणं, हे सगळं हिंदू धर्मामध्ये आहे. आणि शिवाजी महाराजांनी ती अट कशी ठोकरली की शिवाजी महाराजांनी आपल्या दरबारामध्ये जिजाऊंना उच्च स्थान दिलं आणि जो कोणी येईल त्यांनी प्रथम जिजाऊला वंदन करायचं आणि नंतर मुजरा महाराजांना करायचं. म्हणजे स्त्री शूद्राची अट शिवाजी महाराजांनी ठोकरली.
नाकार.
दुसरी अट हिंदू धर्माची जातीयवादाची. जातीवाद हिंदू धर्माचा धर्म आहे, म्हणजे त्याचे गुण आहे तुम्हाला. तर शिवाजी महाराजांनी महार, मांग, चांभार आणि रामोशी यांना किल्लेदार केलं, म्हणजे क्लास 1 जागा दिल्या त्यांना. किल्लेदार म्हणजे साधी गोष्ट आहे.
बरोबर.
म्हणजे शिवाजी महाराजांनी जातीयता तोडली. ही दुसरी अट जे ब्राह्मण धर्माची, हिंदू धर्माची जातीयवाद ती तोडलेली आहे. तिसरी अट आहे की सिंधुबंदी, बाहेर जायचं नाही, परदेशात जायचं नाही, समुद्र सफारी करायची नाही. आता टिळक स्वतःला शहाणा समजणारा, तो परदेशात गेला गाढवासारखा, तो मोदबीत प्यायला लागला, म्हणजे प्रायश्चित काय केलं त्याने, इतके बिंडोक लोक ते.
आणि शिवाजी महाराजांनी मात्र त्याच काळामध्ये आरमार केलं आणि तिसरी अट यांची हिंदू बंदीची ठोकरली त्याने. आणि चौथी अट अशी की ब्राह्मणाला मारायचं आणि ती ब्रह्महत्या असते. आता ब्राह्मणाला मारायचं नाही असं म्हणणं, तर शिवाजी महाराजांच्या विरुद्ध जेव्हा अफजल खान लढायला आला होता त्यावेळेस अफजल खानाचा वकील म्हणून हा कृष्णा भास्कर कुलकर्णी आला.
बरोबर.
तर दोघांची भेट निशस्त्र ठरली होती. म्हणून महाराज म्हणाले की खानाच्या कमरेला तर तलवार आहे, ती काढायला पाहिजे. मग त्यांनी खानाने तलवार काढून त्या कृष्ण भास्कर कुलकर्णीच्या हातात दिली. आता वकिलाचं काम काय असतं, दोघा पार्टीमध्ये समझोता घडवायचं, नाही झालं तर बाजूला व्हायचं, त्यांच्यात पडायचं ना.
बरोबर. येस.
तर ह्या गाढवाने काय केलं की जेव्हा शिवाजी महाराजांनी याचे कोथळा बाहेर काढला अफजल खानाचा, तो दगा दगा म्हणून बाहेर गेला. बेसावध असताना शिवाजी महाराजांनी या गाढवाने कृष्णा भास्कर कुलकर्णी वार केला शिवाजी महाराजांवर. कुणाच्या तलवारीने? अफजल खानाच्या तलवार. मग ती तलवार शिवाजी महाराजांनी घेतली त्याच्याकडून आणि त्याचे तुकडे तुकडे केले. म्हणजे ब्रह्महत्या केली की नाही?
बरोबर.
आणखीन एक गोष्ट, जेव्हा शिवाजी महाराज राज्याभिषेकाला चालले होते तेव्हा 500 बामणा आडवे आले. बामणाचं काय होतं की शूद्राच्या राज्यात ब्राह्मणांनी राहणं म्हणजे महापातक. साला मुसलमानांच्या राज्यात हे गोड गोडगुलाब नाही राहायचे, त्यांचे पाय चाटायचे मुसलमानाचे. आता मुसलमानाच्या विरुद्ध म्हणून दाखवते सगळे बामणं, पण ही बामणं त्या काळामध्ये मुसलमानाचे पाय चाटायचे, आपल्या बायका त्यांना द्यायचे, मुली त्यांच्याशी बरोबर करायचे, आणि आता ते दाखवायला लागले. तर हे जे आहे म्हणजे शिवाजी महाराजांचे शत्रू हे, आणि आता दाखवायला लागले आम्ही त्याचे. तर ते पातक समजायचे, मुसलमानाच्या राज्यात जगणं पातक नाही समजायचे, ख्रिश्चनाच्या राज्यात जगणं पातक नाही समजायचे, पण शिवाजी महाराजांच्या राज्यात राहणं म्हणजे पातक समजायचे. म्हणून तुम्ही जाऊ नका, आम्ही तुम्हाला राज्याभिषेक करू देणार नाही, आम्हाला पातकात लुटू नका. म्हणून शिवाजी महाराज म्हणाले की आमचा निर्णय ठाम आहे, तुम्ही बाजूला व्हा नाही तर जीवानिशी जाईल. त्यांना वाटलं ब्रह्महत्या काय करणार, हा म्हणजे नरकात जायची भीती असते ना ते. शिवाजी महाराजांनी मागं पुढं पाहिलं, त्यांच्याकडे फ्रेंच बंदूक आल्या होत्या. त्यावेळी त्याने सांगितले झाडा रे गोळ्या, धडाधड गोळ्या झाल्या आणि एका वेळेस 500 ब्राह्मणांची हत्या केली. म्हणजे 500 ब्राह्मणांची ब्रह्महत्या शिवाजी महाराजांनी केली. म्हणजे हे सगळे चारही अटी हिंदू धर्माच्या शिवाजी महाराजांनी ठोकरलेले आहेत. शिवाजी महाराज कधी देवदेव करायचे नाहीत, कधी मुहूर्त पाहायचे नाहीत. हे सगळे जे दाखवतात जगदंबे समोर सगळे बोगस आहे, हे सगळे ब्राह्मणी षडयंत्र आहे. तर या सगळ्या ज्या अटी शिवाजी महाराजांनी हिंदू धर्माच्या ठोकरलेल्या आहेत. शिवाजी महाराज हिंदू नव्हतेच आणि शिवाजी महाराज बौद्ध होते. आणि हे समजणं जरा मराठ्यांना कठीण जाईल बांधवांना, पण हे ऍक्सेप्ट केलं पाहिजे. कारण की शूद्र पूर्वी कोण होते याच्यामध्ये बाबासाहेब म्हणतात की सर्व शूद्र मूळचे बौद्ध आहेत. आता शिवाजी महाराज जर काय शूद्र आहेत तर मूळचे बौद्ध आहेत. आणि शिवाजी महाराज बौद्ध आहेत म्हणून मी 40 वर्षापासून सांगतोय. माझ्याकडे दुसरा कुठलाही पुरावा नव्हता, फक्त बाबासाहेब म्हणाले नाही शूद्र हे बौद्ध होते. मला मी घेतलं की शिवाजी महाराज सुद्धा बौद्धच असणार. आणि आंबेडकरी चळवळीमध्ये शिवाजी महाराज पेरण्याचा मी प्रयत्न केला, त्यामुळे आता आंबेडकरी चळवळीत घराघरामध्ये शिवाजी महाराज केलेले आहेत. आणि आता ते गाणं जे मी परवा ऐकलं ना, दोनच राजे इथं झाले कोकणच्या भूमीवर, एक त्या रायगडावर, दुसरे चौदार तळ्यावर. तर मला इतका आनंद झाला की घराघर नसा नसा भिडलेत आंबेडकर चळवळीमध्ये शिवाजी महाराज.
क्या बात.
तर आणि हे स्वतःला शिवाजी महाराजांचे अनुयायी घेणारे म्हणतात क्षत्रिय कुलावंतास, म्हणजे तुम्ही पुन्हा ब्राह्मणाचे दास होता, म्हणजे तुमचा कल कुठे पेशवाईकडे, तुम्ही शिवशाहीचे नाही, तुम्ही पेशवाईचे गुलाम आहात, शिवशाहीचे अनुयायी नाही. हिंदू हिंदू म्हणलं हा गाढवपणाच. मला कोण हिंदू म्हणतो, मराठ्याला कोण म्हणतं, तुझा कुठलाही विधी झालाय. आणि आणखीन जर का तुम्हाला अकल असतील तर तुम्ही बघा ना, हे काय म्हणताय, ते पुराणात काय लिहिलंय, विष्णूंनी परशुरामाचा अवतार घेऊन 21 वेळा क्षत्रियांचा नायनाट केला. हे सगळं बोगस आहे झालंय, कारण की याच्यात काय गांडी दम आहे, सॉरी हा शब्द गेला पण खरं शब्द आहे की याच्यात दम नाही की आपल्या कुठल्याही त्याचा एखाद्या आपल्याशी टक्कर देऊन 21 वेळा क्षत्रियांचा नायनाट कसा काय का? पण त्यांनी खोटं नाटक लिहिलं, 21 वेळा क्षत्रियांचा नायनाट केला, पण समजा केला असं धरलं तर मराठ्यापासून ओबीसी जितके त्या सगळ्यांच्या बाप दादांना मारलं कोणी, परशुरामाने मारलं. मग परशुराम त्यांचा देव असू शकतो का? नाही. मग परशुराम ज्या विष्णूचा अवतार आहे तो तर विष्णू त्याचा देव असू शकतो का? नाही. मग विष्णूच्या धर्माचा देव आहे तो वैदिक धर्म, तो हिंदू धर्म आणि ब्राह्मण धर्म यांचा असू शकतो का? मग तुम्ही कशाला तिथे बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना व्हायला चालत, तुम्हाला काय तिथे किंमत नाही साध्यावर. म्हणजे अजूनही तुम्हाला ते राक्षस समजतात आणि त्यांच्या त्या देव्या आहेत जे आहेत त्याच्या खाली जे राक्षस तुमचे बाप आहेत, तुमच्या बापाला ते मारताना तर ते तुम्ही त्या देव्यांचा गौरव करता, हे किती गाढवपणा असतो. तुम्ही हिंदू म्हणून घेणं म्हणजे हे निर्बुद्धपणा आहे, म्हणजे बुद्धी घाण ठेवण्यासारखं हे आहे. आणि म्हणून माझ्या सरकारला असं वाटतं की ही जातीवाद जो आहे हा त्यांनी बाजूला ठेवला पाहिजे, कारण की महात्मा फुलेंच्या सांगण्यावरून मराठ्यापासून सगळे हे एका बळीचे लेकर आहेत. महात्मा फुले या देशाला बलिस्थान म्हणतात आणि मराठ्यापासून सगळे हे बळीचे लेकर आहेत, हे बंधुभाव त्यांनी समजून घेतला पाहिजे. मराठ्यापासून सगळे जे आहे ते एका विचारांचे, एका हे रक्ताची नाती आहेत. बरं, त्यांचं प्रेम करण्याची पद्धती एकच आहे, रागावण्याची पद्धती एकच आहे.
ब्राह्मणांची वेगळी आहे. ब्राह्मणांचं जर सांगितलं ना, आता बायकोचं आणि नवऱ्याचं भांडण झालं ना ब्राह्मणाच्या मध्ये, तर ती अगं कुठे गेली तीस तू, हा शोभतं का तुला असं? आणि आपलं गेली होती तू. हे जे आहे ना, हे बहुजनाचं याच्यात एक फरक आहे, ते मनमोकळे आहेत. मग त्यांच्या मनात विष पाप नसतं. बहुजन मराठ्यापासून सगळे हे प्रेमळ लोक आहेत, भोळे लोक आहेत आणि म्हणून यांना या गाढवांनी, कपटी लोकांनी फसवलेलं आहे, अडाणी ठेवलं आणि म्हणून इतके वर्ष ते त्यांचे गुलामी सोबत घेत गेले आणि आताही तीच गुलामी सोबत घेतात. म्हणजे स्वतःला हिंदू समजतात, क्षत्रिय कुलावंत समजतात ना, ते अत्यंत महामूर्ख आहेत. त्यांनी विचार करायला पाहिजे की तुम्ही शिवरायांचे अनुयायी आहात का पेशव्यांचे गुलाम आहात. तर त्यांनी जर का विचार केला तर त्यातून बाहेर त्यांना ही जी बांज आहे तो ह्या जातीवादाचा हे आहे. आपण सगळे एक आहोत.
आता तुम्ही विषय काढला की पेशव्याबद्दल आपण बोलत होता, तर आता जे काय एक मंत्री आहेत, महिला मंत्री, त्यांनी सांगितलं की पुण्याच्या रेल्वे स्टेशनला पेशव्याचं नाव दिलं पाहिजे, अशी त्यांनी मागणी केली. तर त्याविषयी तुमचे काय विचार आहे, तुमचं मत काय आहे त्याबद्दल?
मंत्रिणी ते मुग्धा कुलकर्णी म्हणून जे आहेत, मेधा कुलकर्णी खासदार, त्या खरं म्हणजे त्या बाईला माहीत नाही की ती किती गुलाम आहे.
मेधा कुलकर्णी.
पेशव्यांनी त्यांना महिलांना गुलामच ठेवलेलं आहे, हिंदू धर्मियांनी महिलांना गुलामच ठेवलेलं आहे. ती बाई गुलाम आहे, ती शूद्र बाई आहे, तिने काय बोलायला पाहिजे? मग ती तिला जर का असं वाटत असेल की पेशवे म्हणजे पुणे हे पेशव्यांनी बनवलेलंच नाहीये, हे लुटलेलं आहे पेशव्यांनी पुन्हा. खरं म्हटलं तिथे जर का नाव द्यायचं असेल तर सगळ्यात अगोदर नाव जातं जिजाऊंचं. जिजाऊ महासाहेबांचं नाव दिलं पाहिजे की जिजाऊ महासाहेबांनी शिवबांना घेऊन सोन्याचा नांगर पेरला आणि तिथून पुण्याला सुरुवात केली. पुण्यभूमी जी पुनवडी होती तिला पुण्यभूमी त्यांनी नाव दिलं. तर हे खरं जिजाऊंचं नाव द्यायला पाहिजे, ते नसेल तर शिवरायांचं द्यायला पाहिजे आणि ते नसेल तर खऱ्या अर्थाने महात्मा फुल्यांचं द्यायला पाहिजे. कारण महात्मा फुल्यांनी संपूर्ण भारताच्या महिलांना आणि बहुजनांना शिक्षणाची दारं खुली केली, त्यांना शिक्षित केलं, त्यांचे थोर उपकार आहेत आणि ते पुण्यातून केलं. म्हणून ह्या तिघांचीच नावं द्यायला पाहिजे. पेशवे बिशवे जे आहेत ना त्यांचा काय संबंध नाही याच्याशी. आणि पेशव्यांनी काय जे काय मर्दुमकी गाजवली नाही, जे काय केलं ते शिवाजी महाराजांचं जे अगोदर त्यांनी करून ठेवलं त्यांच्या जीवावर त्यांनी आयजीच्या जीवावर बायजी उदार झालेले, त्यांच्यात काय त्याचा दम नव्हता. दम करणारे सगळे लढणारे म्हणजे मराठा होते, धनगर होते, सगळे 18 पगड जातीचे होते, ते सगळे शिवरायांना मानणारे जे होते ते त्यांच्या जीवावर हे पुढे गेले आणि म्हणले आम्हीच केलं म्हणून, म्हणजे करणारे दुसरेच आणि यांनी स्वतःकडे श्रेय घेतलेलं आहे.
आताच तुम्ही बोलताना म्हटले की मेघा कुलकर्णी, मेधा कुलकर्णी त्यांचा तुम्ही आत्ता शूद्र म्हणून उल्लेख केला.
मेधा कुलकर्णी खासदार आहेत त्या राज्यसभेत. हा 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 हा
त्या मंत्री आहेत, मोठ्या पदावर आहेत, हा खासदार आहेत, तर एवढ्या मोठ्या पदावर असणाऱ्यांना तुम्ही कसं काय शूद्र म्हणू शकता?
मंत्री खासदार आहेत, खासदार. अहो, यांच्या हे जर का हिंदू धर्म मानत असतील तर हिंदू धर्मामध्ये मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना शूद्रच म्हटलेलं आहे. त्या शूद्रच झाल्या ना. त्यांनी जरा खरं त्यांना बुद्धी असेल ना, त्या म्हणजे आमची चांगली ओळख आहे त्यांचे, म्हणजे आम्ही एकमेकांना भेटत जातो, सलामदू आमची होत असते. मला म्हणायचं तुमच्या जर का खरं बुद्धी जागृत असेल ना, तुम्ही विचार करा ना, मनुस्मृतींनी तुम्हाला काय स्थान दिलंय आणि तुम्ही ह्या पेशवाईचा मनुस्मृतीचा गौरव का करता? तुम्ही तुमच्याच विरुद्ध वागताय. तुम्ही रामाचा गौरव करता म्हणजे तुम्ही तुमच्या विरुद्धच वागताय. ज्या रामाने सगळ्या म्हणजे स्त्रियांनी विचार केला पाहिजे, सीतेला किती छळलेलं आहे त्यांनी, म्हणजे स्वतः करायचंय सगळे. म्हणजे वाल्मिकींनी सांगितलेले त्यांच्या रामायणाच्या ह्याच्यामध्ये की रामाच्या अनेक रखेल्या होत्या, ते चालेल, आणि त्या बिचारीला मात्र तुम्ही छळता संशयावर. बरं, एक म्हणजे शिकतोय शंभू, तर त्याला तुम्ही त्याचा खात्मा करता राम, आणि अशा रामाचा तुम्ही हे करता. बायको गरोदर असून तिला भयानक जंगलात सोडणं म्हणजे श्वापदांच्या हवाले करणं, किती मोठा क्रूरपणा. असा क्रूरपणा करणारा रावण आपला राम, त्याला तुम्ही कसं काय मानता? आणि रावणाचं नाव आलं तर मला अभिमानाने सांगावं लागेल की रावण रामापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे. म्हणजे हे सगळे दोघे काल्पनिकच आहेत पूर्वज, पण आपण पुराणाचा आधार घेऊन जरी म्हटलो तर रामाच्या दरबारामध्ये त्याचा वशिष्ठ मुनी गुरु येऊन म्हणतो की तुझ्या राज्यामध्ये भ्रष्टाचार आहे, दुष्काळ आहे, तुझ्या राज्यामध्ये रोगराई आहे, भूकबळी आहे. ज्या राज्यामध्ये भूकबळी आहे, ज्या राज्यामध्ये रोगराई आहे, ते राज्य चांगलं असू शकतं का? ते राज्य केवळ ब्राह्मण हिताचं राज्य होतं, मनुस्मृतीनुसार चालणारं राज्य होतं रामाचं. आणि म्हणून त्यांनी सांगितलं शंभूकाला का की तो ज्ञानार्जन करत होता, त्याला अधिकार जसा संभाजी राजांना या ब्राह्मणांनी चातुर वर्णाच्या ह्याच्या म्हणजे मनुस्मृतीनुसार घात केला, डोळे काढले, जीभ, हे औरंगजेबाने नाही केलं, हे यांनी कायदा केला मनुस्मृती, त्यांच्यानुसार ते केलेलं आहे. नाही मुस्लिमामध्ये डाळण डोळ्याने हे काढण्याचं काही काम नाही त्यांचं. तर हे जे आहे हा जो कायदा आहे मनुस्मृतीचा, तो यांनी महिलांनी समजून घेतला पाहिजे की तो त्यांच्या विरोधात आहे, राम त्यांच्या विरोधात आहे. रावण जर का पाहिला तर रावणाची लंका होती, म्हणजे भरभराट किती असणार. बरं, रावण इतका शुद्ध की त्याने सीतेला हात सुद्धा लावला नाही. मग सांगा बरं, रावण श्रेष्ठ का राम श्रेष्ठ? हे दोघे काल्पनिक आहेत, झालं कोणी नाही.
<laughs> स्टॉप करूया जरा.